नमस्कार, Kavita fashion लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अडतीस साईजचे कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊ. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच शिवून आपण त्यामध्ये एक इंच ॲड करू, म्हणजे चौदा इंच उंची घेऊ. पहिला रुंदीचं माप टाकू. अडतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच, त्यामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ही ॲड करायची. साडे अकरा इंचची रुंदी टाकलेली आहे पूर्ण. चौदा इंच उंची घ्यायची आहे. शोल्डर आहेत पंधरा इंच, पंधराचा हाफ होतो सात इंच, साडेसात इंच, त्यामधून आपल्याला दोन इंच काढायचे, आपण साडेपाच इंच ही शोल्डरची रुंदी घेऊ. मोंडा उंची घ्यायची आहे अर्धा इंच वाढून सहा इंच, साडेनऊ इंच हे रुंदीचं माप टाकून घ्यायचं आहे. साडेनऊची रुंदी, त्यामध्ये दोन इंच ॲड केलेले आहेत शिलाई मार्जिन. उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड केला, चौदा इंच घेतली. पंधराचा हाफ केला, त्यामधले दोन इंच काढले, जी रुंदी येईल ती इथं टाकून घेतली, म्हणजे पंधरा इंच शोल्डर होतं पूर्ण. पाठीवरून माप घेतलेलं होतं मागच्या साईडला, त्यातले दोन इंच काढायचे, साडेपाच इंचचं शोल्डर ही रुंदी घेतलेली आहे. उंची घेतली आहे सहा इंच, म्हणजे अर्धा इंच ही आपली शोल्डरसाठी आपल्याला शिलाई मार्जिन लागेल, ती आपण इथं ठेवली. आता इथून सव्वा इंचवरती गोल आकार द्यायचा आहे. जी आपण रुंदी घेतली त्या रुंदीचा हाफ करून घ्यायचा आहे इथपर्यंत. तोच हाफ आपल्याला जो मोंढा उंची आहे तिथं ठेवायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला हा गोल आकार द्यायचा आहे बरोबर. इथून तुम्ही अर्धा इंच वरती आकार द्यायचा, या अर्धा इंच खाली सोडायचं. तसंच कटिंग करते वेळेस वरच्या साईडला कटिंग करायची बाहेरच्या बाजूने, जिथून आपण मार्क केलं त्यावरतीच कटिंग करायची आणि बाहेरच्या साईडला कटिंग करायची. आता गळा उंची घ्यायची आहे. मागचा गळा आहे दहा इंच वरती, दहा इंच वरती गळा आहे तर अर्धा इंच आपल्याला सोडून गळा मोजायचा आहे. वरचा वरचा अर्धा इंच हा सोडून द्यायचा आहे आणि तिथून दहा इंच कुठपर्यंत तर ते बघायचं. आता आपल्याला तयार गळा दहा इंच लागेल, तर आपण थोडंसं दहा इंचवरती मार्क करायचं, पण वरच्या साईडला मार्क करून कटिंग ही वरच्या बाजूने करायची आहे. जिथं मा दहा इंच आलं तिथून कटिंग करायची आणि वरच्या साईडला कटिंग करायची आहे आपल्याला. गळा रुंदी ठेवणार आहेत मी इथं तीन इंचवरती, वरची रुंदी दोन इंचवरती ठेवणार आहे.